maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra18 News. Talegaon Dabhade हादरले, शहरात चार ठिकाणी हवेत गोळीबार, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. तळेगाव दाभाडेमधून एक महत्त्वाची आणि अत्यंत धक्कादायक अशी घटना आपल्यासमोर येते आहे. पुण्यातील तळेगावमध्ये दहशत माजवण्यासाठी हवेत गोळीबार केला गेला. ही घटना एका सीसीटीव्हीत कैद झाली आहे. शहरात 6 जणांचे हे टोळके 2 दुचाकींवरून हातात बंदुकी नाचवत फिरत होते. तोंडाला मास्क बांधून असणारे या समाजकंटकांनी रात्री 8:15 पासून पुढच्या काही वेळात 4 ठिकाणी हवेत गोळीबार केला. शाळा चौक, राजेंद्र चौक, मारुती चौक, गजानन महाराज मंदिर परिसरात हा गोळीबार झाला. शाळा चौक येथे 2 गोळ्या तर उर्वरित 3 ठिकाणी प्रत्येकी 1 गोळी झाडली आहे. घटनेची माहिती मिळताच तळेगाव पोलिसांसह गुन्हे शाखेची पथके शहरात दाखल झाली. सीसीटीव्हीच्या आधारे या आरोपींचा मार्ग काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. तळेगाव दाभाडे येथे 4 वेगवेगळ्या ठिकाणी अज्ञातांनी हवाई गोळीबार केल्याची घटना पुण्यातील तळेगाव दाभाडे येथे रात्री 8:30च्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच तळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. हवाई गोळीबाराचं कारण अजूनही समजू शकलेलं नाहीये. दहशत पसरवण्यासाठी हा गोळीबार करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. 2 दुचाकींवर आलेल्या अज्ञातांनी 4 ठिकाणी हवेत गोळीबार केला. या घटनेनं तळेगाव दाभाडेमध्ये खळबळ उडाली आहे. शाळा चौक, राजेंद्र चौक, गजानन महाराज मंदिर, तुकाराम नगर आदी ठिकाणी हवाई गोळीबार करण्यात आलाय. गोळीबार होताच अज्ञात इसम दुचाकीवरून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच तळेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हवाई गोळीबाराचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. ते कोणत्या वायरद्वारे कोणाशी जोडले गेले आहेत का याचा तपास तळेगाव पोलीस करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.